नाशिक अपडेट पोळा सणातील हाणामारी प्रकरणात युवकाचा मृत्यू. नाशिक पोळा सणाच्या दिवशी नांदूर नाका येथे झालेल्या हाणामारीत भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि धोत्रे गटात झालेल्या वादातून राहुल धोत्रे गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. याप्रकरणी कुटुंबियांनी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत उद्धव निमसे यांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका घेतली होती. यानंतर दुसऱ्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या मध्यस्थीनंतर कुटुंबियांनी आपला निर्णय बदलला. पोलिसांनी कुटुंबियांना सुरक्षा देण्याचे आश्वासन दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आला. Dez News मराठी प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
आता हे मृतदेह ताब्यात घेतले, आपण काय काय कलमांची वाढ केली आणि
अ, आडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जो तीनशे सातचा म्हणजेच एकशे नऊचा जो गुन्हा दाखल झाला होता, तर त्याच्यामध्ये आता सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. एकशे तीन की जुनं तीनशे दोन हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या पाच टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. ए सी पी अंबड म्हणजेच शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण एस I T सुद्धा नेमली, त्याचं काय नाही?
ह्या चौकशीसाठी एक S I T C P सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढे सी पी साहेब निर्णय घेतील.
असे आहेत, आपण जर बघत असाल तर गेल्या काही दिवसापासून ह्या राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. या राज्याला गृहमंत्री आहे की नाही अशी शंका आहे. यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मस्साजोगमध्ये जे संदीप देशमुख हत्याकांड झालं त्याचीच पुनरावृत्ती ह्या नाशिकमध्ये झालेली दिसते. आज आमची मागणी अशी होती की गेल्या काही दिवसांपासून जे आयोग तपास करत होते त्यांनी ह्या केसेसमध्ये केवळ आणि केवळ आरोपींना वाचवण्यासाठी काही सेक्शन्सची कमतरता म्हणून त्यांनी सेक्शन्स लावलेले नव्हते. आमची मागणी त्यांच्याकडे तीच राहिलेली आहे की एकशे वीस बी सारखा जो क्रिमिनल कॉन्स्पिरसी असेल किंवा चौतीस सारखं जे कॉमन इंटेन्शन असेल असे सेक्शन जे मूलतः ज्या सेक्शन्समुळे या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते हे सेक्शन लावण्यासाठी आज आम्ही पीडितांच्या वतीने या आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि साहेबांनी त्यानुसार ते सेक्शन वाढवण्यासाठी पुढील प्रोसेस देखील केलेली आहे. आमची मागणी हीच असणार आहे की हा जो नाशिक शहरामध्ये तयार होणार नवीन आका आहे या आकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. त्याच्या मागे जो सूत्रधार असेल या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्या आधी ज्यांनी तपास केला त्या आयोग अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे पी I ज्यांनी या पीडित व्यक्तीच्या कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला या केस मागे घेण्यासाठी किंवा जबाब नोंदवून त्यावेळेस त्यांच्यावर प्रेशर आणून जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला तर त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही करण्यात आलेली आहे. त्यानुसार राऊत मॅडमने आम्हाला त्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आपण अजून काय काय
आमच्या मागण्या अशा होत्या की ज्या पीडिताला आजही त्यांच्या घरावरून काही काही लोक जाऊन येऊन घर गिरट्या घालतायत, त्यांच्या जीविताला आजही धोका आहे, तर ह्या पीडित कुटुंबियाला अ, संरक्षण मिळावं, त्याच पद्धतीने वन सिक्स्टी फोर खाली या लोकांचे जबाब नोंदविण्यात यावे आणि इन कॅमेरा ही सर्व प्रोसेस व्हावी अशी मागणी आज आम्ही केलेली आहे.
माझ्या मुलाला ज्यांनी रच रच कटून जे पोरं लावले होते मारायला, तो स्वतः उभा होता, याला अटक करावी ही आमची वडार समाजाकडून ही मागणी आहे आणि धोत्रे परिवाराकडून मागणी आहे. त्याला सोडू नका. परिषद उद्धव बाबा निमसे याला अटक व्हायलाच पाहिजे. जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू. याला दोन दिवसात जर अटक नाही केली, आम्ही आमचं सगळे जे नातेवाईक असतील, वडार समाज असतील व जे अजून काही इतर असतील, बहुजन स- समाजाचे असतील, यांना स- संगतीत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. त्याला अटक व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
जो माझ्या भावावर निर्घृणपणे हत्या करण्यात आलेला आहे, जो कट रचलेला उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक, जो बोलला एकही धोत्रे सोडू नका, जे भेटतील त्यांना मारून टाका, तो अद्याप अजूनही फरार आहे. त्याला पोलीस अजून बी अटक करत नाही. तो मोकार फिरतोय. त्याचे कार्यकर्ते येऊन आमच्या घराच्या इथे येऊन अजून बी आम्हाला दमदाट्या देत आहे. त्याच्या जीवावरती अजून बी मोकाट फिरताय. ज्या फिर्यादीनुसार मी जे आरोपींचे नाव दिलेले ते सुद्धा अजून जमा नाहीये. त्यांच्यापासून आम्हाला अजून पण जीविताला धोका आहे. पोलिसांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि जो हा उद्धव निमसे नगरसेवक आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी ही धोत्रे परिवाराकडून ही इच्छा आहे. लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याची कारवाई करावी.
त्याला.